बीड जिल्ह्यातील केसापुरी परभणी इथं पोळा सण मोठ्या उत्साहात. बीड जिल्ह्यातील केसापुरी गावात राष्ट्रीय सण पोळा पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. शेतातील आधारस्तंभ असलेल्या बैलांचा सन्मान करत गावकरी मोठ्या आनंदानं या सणात सहभागी झाले. पहिल्या दिवशी बैलांना हळद लोणीनं खांदा मळवणी करण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी त्यांना स्नान घालून नवीन झूल, घुंगरू, रंगीबेरंगी गोंडे व अलंकारांनी सजवण्यात आले. सजलेल्या बैलांची ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. चांग भलं हर हर महादेवच्या जयघोषात मिरवणुकीनं संपूर्ण गाव दुमदुमून गेले. हनुमान मंदिरासमोर बैलांना गंध लावून पूजन करण्यात आले. महिलांना हस्ते पूजा करून बैलांना नैवेद्य अर्पण करण्यात आला. प्राचीन परंपरेनुसार बैलांचा विवाह सोहळाही पार पडला. या कार्यक्रमासाठी गावकरी उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. बंदोबस्तासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी कार्यरत होते. सरपंच महेश शिंदे, माजी सरपंच विठ्ठल शिंदे, पोलीस पाटील जगदीश कवचट यांच्यासह गावातील मान्यवर उपस्थित राहून सणाचा आनंद द्विगुणित केला. बीड प्रतिनिधी RK Arsul.